ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
A7 न्यूजमध्ये आपले स्वागत. कुमारी पूजा दादाराव भगत ANM nursing वैद्यकीय अभ्यासक्रमात विशेष प्रावीण्यासह उत्तीर्ण. Maharashtra State Board of Nursing and Paramedical Education, Mumbai अंतर्गत शैक्षणिक वर्ष 2022-23 अंतर्गत घेण्यात आलेल्या ANM या 2 वर्षीय अभ्यासक्रमात आनंदीबाई बेंगाळ नर्सिंग स्कूल, कोळसा, तालुका सेनगाव, जिल्हा हिंगोली या संस्थेची विद्यार्थिनी कुमारी पूजा दादाराव भगत विशेष प्रावीण्यासह उत्तीर्ण झाल्याबद्दल आनंदीबाई बेंगाळ नर्सिंग स्कूलच्या वतीने तिचे अभिनंदन करण्यात आले. योग्य मार्गदर्शन व प्रॅक्टिस हेच तिच्या यशाचे गणित आहे, असे तिने बोलताना सांगितले. A7 न्यूजसाठी अनिस अहमद, हिंगोली.